सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत तो एक प्रस्तुत काळामध्ये ज्या पद्धतीनं मनुष्य जीवन व्यतीत करतात, जीवन व्यतीत करत असताना प्रामुख्याने मनुष्याच्या शीर्षस्थानावर जे विचार असतात, ज्याच्यासाठी मनुष्य कष्ट करतो, धावपळ करतो, परिश्रम घेतो, अर्थात हे सर्व मनुष्य सुखाच्या प्राप्तीसाठी, सुखाच्या शोधासाठी अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येक जण ज्याच्या शोधात आहे असं हे सुख, आणि प्रत्येक मनुष्य त्याच्या प्राप्तीसाठी कष्ट करत असतो. आपण जे चिंतन करणार आहोत की प्रत्येक मनुष्य परमेश्वराकडे सुख मागत असतो, समाजाकडून सुखाची अपेक्षा करत असतो, परिवाराकडून सुखाची अपेक्षा करत असतो आणि त्या अपेक्षेच्या पूर्तीसाठी प्रत्येक गोष्ट करण्याची तयारी या मनुष्याची असते. पण अध्यात्मामध्ये दोन असे एक पात्र आहेत की ज्यांनी परमेश्वराकडे दुःख मागितलेलं आहे. आणि खरं तर प्रस्तुत काळामध्ये एक आश्चर्य म्हणून याच्याकडे आपण पाहू शकता किंवा ज्याला आपण ज्याला काय म्हणतो आपण की जे शक्य गोष्ट नाही आहे ते, अशा पद्धतीनं आपण याच्याकडे पाहू शकतो. आणि हे दोन व्यक्ती आहेत की ज्यांनी परमेश्वराला दुःख मागितलेलं आहे. एक जी व्यक्ती आहे ती बहुतांश लोकांना ती श्रुत आहे, अर्थात श्रीकृष्ण भगवंताच्या सान्निध्यामध्ये पांडवांच्या ज्या माता होत्या, अर्थात कुंती माता, त्यांनी भगवंतांनी त्यांना मागा म्हणल्यानंतर त्यांनी परमेश्वराकडे दुःख मागितलेलं आहे.
आता दुःख मागितले तर ते दुःख मागण्याच्या पाठीमागे त्यांचा काय भाव आहे? कारण की प्रत्येक मनुष्य कोणतीही गोष्ट करत असताना, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा व्यक्त करत असताना किंवा त्याच्या पाठीमागं त्याचा एक हेतू असतो की ही गोष्ट आपल्याला यासाठी करायची आहे. तर मग आता कुंती माता परमेश्वराकडे दुःख मागतायत, त्याचं कारण बंधूंनो की परमेश्वराचा विसर हा सुखामध्ये पडण्याची शक्यता अधिक असती, किंबहुना सुखामध्ये परमेश्वराचा विसरच पडतो ही शक्यता जास्त आहे. कारण की फार कमी लोकांना आपल्या सुखाच्या काळामध्ये आपल्या एक सर्व संपन्न गोष्टी झाल्यानंतर शीर्षस्थानावर पोहोचल्यानंतर परमेश्वराचा विसर पडण्याची शक्यता अधिक असल्यामुळे कुंती माता परमेश्वराला दुःख मागतायत की त्या दुःखामुळे मला प्रत्येक क्षणाला परमेश्वराच्या नामाचे स्मरण घडेल, परमेश्वराची आठवण मला होईल आणि म्हणून मला ते दुःख हवं आहे. आपण परमेश्वराला सुखासाठी नवस करतो, जाप्य करतो, कोणी खेटा करतात, अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने परमेश्वराकडे सुखासाठी अर्ज केल्या जाते आणि तो सुखदाता ही आहे. पण ते सुख प्राप्त झाल्यानंतर जे परमेश्वराच्या कृपेने मनुष्याला सुख प्राप्त होते, जे परमेश्वराच्या साह्यामुळे मनुष्य जो चांगल्या अवस्थेमध्ये आपलं जीवनमान व्यतीत करत असतो, अशा स्थितीमध्ये गेल्यानंतर त्याच परमेश्वराचा विसर पडतो. ही गोष्ट कुंती माताला त्याची जाणीव होती आणि म्हणून तो काळ आपल्याला प्राप्त झाल्यानंतर विसर पडेल त्यापेक्षा आपण परमेश्वराला दुःख मागावं, जेणेकरून परमेश्वराचा आपल्याला विसर पडू नये. खऱ्या अर्थाने बंधूंनो, प्रत्येक मनुष्याची स्थिती आज वेगळी आहे. प्रत्येकाला असं दुःख, संकष्ट, अडथळे प्राप्त झाल्यानंतरच परमेश्वराची आठवण होत असते. आणि मग काही काहींना तर याच्याही पलीकडे जाऊन की दुःख आलं की लगेच ताबडतोब एखादा देवधर्म करावं, एखादा विधी करावं आणि त्या दुःखातून लगेच परमेश्वरानं मुक्त करावं, इतकी सहजतेनं हा विषय आजकाल प्रत्येक जण त्या विषयाला घेत असतो.
संत कबीर एका ठिकाणी असं म्हणतात की दुख में स्मरण सब करे, सुख में न करे कोई. सुख में स्मरण जो करे तो दुःख काये को होय. अशा पद्धतीनं कबीरजी सुद्धा माणसाला उपदेश करत असताना की दुःखामध्ये स्मरण करता तुम्ही आणि ते दुःख नष्ट व्हावं म्हणून प्रार्थना करता, पण तुम्ही सुखामध्ये असताना जर तुम्ही सदैव नामस्मरण करत जर असाल, सदैव जर नामस्मरण चिंतन करत असाल तर तुम्हाला दुःख प्राप्तच होणार नाही ना. हे एखादी गोष्ट प्राप्त करायची आणि मग प्राप्त झाल्यानंतर तिच्यासाठी देवदेव करायचा म्हणजे दुःखाचा विषय. तर त्याच्यापेक्षा सुखामध्येच तुम्ही परमेश्वराला जी मनुष्याकडून आचाराची विचाराची अपेक्षा असती, परमेश्वराला जी भक्ती अपेक्षित आहे, जी एकनिष्ठ भक्ती अपेक्षित आहे भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे, त्या पद्धतीनं जर आपण सुखामध्ये जर तशा पद्धतीनं आपला आचार आणि विचार जर आपण तसा ठेवला तर दुःख का प्राप्त होईल. आणि अशा पद्धतीनं कुंती माता ह्या गोपालकृष्ण भगवंताला दुःख मागत असतात. आणि असाच एक प्रसंग, याच प्रसंगाला अनुरूप असा एक प्रसंग आम्हाला लीळाचरित्रामध्ये आढळून येत असतो. तसं लीळाचरित्रामध्ये याच अनुषंगानं काही लीळा आलेल्या आहेत, पण आपण एक लीळा पाहणार आहोत की लहामाईसा नावाच्या एक स्त्री सद्भक्त आणि त्यांच्या जीवनातील हा प्रसंग. आणि त्या लहामाईसा नावाच्या स्त्रीला ज्वर आलेला आहे, म्हणजे आपल्या भाषेमध्ये ताप आलेला आहे. आणि मग त्या लहामाईसांची जी लेक आहे म्हणजे आपल्या साधा, ह्या त्यांच्या सेवेसाठी त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळं त्या तिथं थांबलेल्या आहेत. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू विहरणासाठी बाहेर निघतात आणि त्यावेळेस तिथे साधा आलेले आहेत. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू साधेंना विचारतात की बा भिक्षेचा वेळ झालेला आहे आणि तुम्ही भिक्षेला कसं काय गेलेला नाही, तुम्ही इथं कसं काय दिसतात.
आणि त्यावर साधा सर्वज्ञांना म्हणतात की जीजी आमच्या आईला ज्वरू आला, म्हणजे ताप आला आणि त्यामुळे मी सेवेसाठी काही लागलं सवरलं तर म्हणून मी जवळ थांबले आणि म्हणून मी भिक्षेला जाऊ शकले नाही. आणि मग साधांचं हे वाक्य पूर्ण झाल्यावर सर्वज्ञ स्वतः त्यांना म्हणतात की तुम्ही जा, आम्ही तुमच्या आईला पडताळू, आम्ही लक्ष देऊ. आणि मग स्वतः भगवंतांनी असं म्हणल्यानंतर साधा म्हणतात होकाजी, आणि मग साधा भिक्षेला जातात. नंतर भगवंत पडिताळ्यासाठी बाईसांना पाठवतात की साधा भिक्षेला गेलेले आहेत, लहामाईसाकडे एकदा आपण जाऊन या, त्यांना काय हवंय काय नको आहे आपण जाऊन या. आणि बाईसा जातात, त्यांची जी काही पूर्तता आहे, त्यांना जे काही लागते सवरते त्याची पूर्तता करतात. आणि नंतर मग सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंना दुसऱ्या दिवशी सकाळचा पूजाअवसर संपन्न होतो आणि पूजाअवसर झाल्यानंतर पुन्हा पुनश्च एकदा स्वतः आता भगवंत लहामाईसाला पडिताळावया तिथे बीजे करतात. आणि मग तिथे गेल्यानंतर लहामाईसा म्हणतात की जीजी मी गोसाव्याचे श्रीचरण प्रक्षाळीन. आणि त्यांची ती स्थिती पाहून, त्यांच्यातला तो अशक्तपणा पाहून स्वतः भगवंत त्यांना म्हणतात की तुम्ही सध्याच्या स्थितीला अशक्त आहात आणि जोपर्यंत तुम्ही अशक्त आहात तोपर्यंत तुम्हाला विधिपालनाचा नियम लागू होत नाही. तुम्ही जर सशक्त असाल, तुम्ही जर बिमार नसाल तर मग निश्चितच तुम्हाला जो काही ज्या काळीचा जो काही उचित विधी असतो तो करावाच लागतो. पण तुम्ही अशक्त आहेत आणि त्यामुळे तुम्ही तसं काही करू नका. आणि मग लहामाईसा त्याच्यावर म्हणतात की मग जी जी माझ्या निडळावर गोसावी श्रीचरणू ठेवावा. आणि मग त्यांची ती विनंती ऐकून सर्वज्ञ श्री चक्रप्रभू आपल्या श्रीचरणाचा त्यांच्या निडळावर श्रीचरण ठेवतात. आणि मग त्या म्हणतात की जी जी ऐसा ज्वरू मज जन्मो जन्मी होवावा. बंधूंनो, आपण हे चरित्र, हा प्रसंग पाहण्याचा मूळ उद्देशच हे वाक्य आहे की या स्थितीमध्ये लहामाईसा असं म्हणतात की मला जो हा ताप आलेला आहे, मी जी बिमार पडलेली, मला जो ज्वर आलेला आहे, हा ज्वर मला प्रत्येक जन्मामध्ये असा यायला हवा. कारण की ज्या तापीमुळे, ज्या ज्वरामुळं स्वतः परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू स्वतः परितळाला येतात, स्वतः जवळ येतात. ज्या बिमारीमध्ये, ज्या आजारामध्ये अशी ताकद आहे की परमेश्वराला जवळ आणण्याची जी ताकद आहे त्या आजारामध्ये आहे. आणि असा आजार, असा ज्वर मला जन्मोजन्मी प्राप्त व्हावा ही विनंती त्या करतात. तिकडे कुंती मातेने दुःख मागितले आणि इथं सुद्धा आमच्या लहामाईसा मातेने दुःख मागितले की ज्या गोष्टीमुळं परमेश्वर जवळ येतो. कुंती मातेला वाटलं की सुखामध्ये विसर पडतो म्हणून मला दुःख पाहिजे, आणि लहामाईसाला वाटलं की मला ताप आली, मी बिमार पडले, मला ज्वर आला आणि त्या ज्वरामुळे जर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू परमेश्वर अवतार माझ्याजवळ येतात तर मलाही असा ज्वर प्रत्येक जन्मात यायला पाहिजेत की ज्या ज्वरामुळं, ज्या बिमारीमुळं परमेश्वर स्वतः येत असेल तर मी खुशी खुशीनं त्या आजार मागते. आणि खऱ्या अर्थानं आपण या दोन्ही प्रसंगाहून आपण एक याचा एक आदर्श, याच्यातला जो सिद्धांत आहे, कारण की ह्या ज्या लीळा आहेत परमेश्वराच्या, कोण्याही अवताराच्या लीळा असो, ह्या लीळा आम्हाला आचारपर विचारपर असतात आणि आपण त्या लीळेतून त्याच्यातला जो सिद्धांत सांगायचा आहे, त्याच्यातून जो अर्थ आम्हाला घ्यायचा आहे तो खऱ्या अर्थानं घ्यायला हवा. आजकाल आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की काही देवदेव करणाऱ्या माणसाला जर काही दुःख संकट प्राप्त झाले तर लगेच माणसं विचलित होतात किंवा आम्ही उत्तम प्रकारे देवदेव करतो, आम्ही सगळं करतो आणि आम्हाला दुःख का प्राप्त झालं, आणि वाईट माणसं वागणाऱ्यांना सुख प्राप्त होतं आणि आम्ही चांगलं वागून आम्हाला दुःख प्राप्त होतं. आपण याचं चिंतन करायला हवं की परमेश्वर रक्षिता प्रभू समर्थ आहे. तुम्हाला जरी दुःख प्राप्त झालं तर त्या दुःखातून बाहेर काढणाराही तोच परमेश्वर आहे. कारण की आपल्याला फक्त चांगले कर्म मनुष्य स्वतः ध्यानात ठेवत असतो, पण आपले नकळत घडलेले, कळत घडलेले जे वाईट कर्म आहेत ते आपण ध्यानात ठेवत नसतो. प्रत्येक जण मनुष्य कोणीही असो की मनुष्य स्वतःच्या चांगल्या गोष्टी, चांगले कर्म, एखाद्याचं चांगलं केलेलं ध्यानात ठेवतो, पण कळत नकळत एखाद्याकडून वाईट, आपल्याकडून एखाद्याचं वाईट झालं, एखाद्याचं मन दुखलं, अनेक प्रकारचं चलता बोलता अनेक प्रकारचे आपल्याकडून कर्म घडत असतात. आपण कलियुगात जन्माला आलेलो आहे, आपल्याकडून बहुतांश वेळेस हे पापरूपच कर्म घडलेले असतात आणि आपल्या कर्माचा हिशोब आपल्याला द्यावाच लागतो. तुम्ही जर परमेश्वराची भक्ती खऱ्या अर्थानं करत असाल तर तो ज्याला आपण भाल्याचं जे काट्यावर म्हणतो, या न्यायाने तो तुमचा प्रारब्ध भोग कमी होतो, पण जो निश्चितच काट्या का इतका होईना तुम्हाला तो भोगावाच लागतो. आणि म्हणून आपण दुःखाची वाट न पाहता, दुःखाचा प्रसंग आल्यावर देवदेव न करता, खऱ्या अर्थानं आपण नित्य नियमाने आपल्या प्रतिदिनी आपल्याला सुख प्राप्त असो का दुःख प्राप्त असो, आपण आपलं विधी विधान जो नित्य नियमाचा आहे तो निरंतर आपण करत राहावं. परमेश्वरच आपल्या खऱ्या अर्थाने सहाय्य करणार आहे. आणि शेवटी धर्मो रक्षती रक्षत, आपण जर खऱ्या अर्थाने धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं निश्चितच रक्षण करेल. ही शुभकामना व्यक्त करून लांबलेल्या या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.